हाय सगळ्यांना. तर बघा आज मायाचा बड्डे आहे. मायाने सगळं आवरलंय व्यवस्थित. ड्रेस काय घेतलेला नाही तिला,
शरारा.
सगळं आवरलंय व्यवस्थित. आणि शरारा ड्रेस आहे. कसला ड्रेस आहे?
शरा गरारा आहे, गरारा.
शरारा ड्रेस. गरारा आहे का शरारा आहे?
गरारा ते गोल असत.
नाही का शरारा आहे? गरारा वेगळा असतोय.
अगं गरारा एवढी गोल आहे.
हा का? काय की बाय मला माहिती.
गरारा आहे.
हा असेल कसला असेल तसला असेल.
हे बघ गोल आहे हे बघ.
हा, असं गोल फिर बरं. हां, तर ड्रेस घातलाय आणि तिला नवीन ड्रेस नाही घेतला, म्हणलं नवीन काहीतरी करावं म्हणून. त्याच्यामुळं इथं बघा ही नाकातली चमकी केली, 1000 रुपयाला बसली म्हणजे. आणि आईने साखळी केली ती चांदीची, त्याला झाड देऊन आणलाय. आणि ड्रेस आताच लग्नाला घेतलेला आहे 2 महिन्यापूर्वीचा. तर असा आता माझ्याचा बड्डे करायचा आहे. आणि केक कोण आणाय गेले तर केक आमच्या ननंदबाई यायला लागलेत. मिसरी कोणतरी भाजायला लागली, छान वास यायला लागला. आणि म्हणजे आमच्या ननंद आणि नंदावा तिकडनं यायला लागल्यात, म्हणजे बड्डेला येईना, त्यांचं काय काम आहे म्हणून यायला लागल्यात. तसंच ती येताना केक घेऊन यायला लागल्यात. तर केक घेऊन येणार आहेत आता. त्यांनी केक आणल्यावर मग कापू, तर व्हिडिओ इथं टॉप करू आणि मग ते आल्याच्यानंतर व्हिडिओ चालू करू. तर चला बाय, व्हिडिओ कंटिन्यू करा.
मगापासून अशाच मग अशी करायली, अशी अशी. मधलं राहिलं की
काय होतं मध्ये?
वीसचं लावलं. पाणी नाश करायचं असतं थोडं थोडं.
शंभूला बी ओवाळायचं का बाळा?
थांबे लावायचंय. पेढा हे चारायचा असतोय. थांबा थांबा की, थांबा थांबा.
म्हणा केक आणलाय बघा किती चांगला आणलाय.
दाखवला व्हिडिओ.
हां चला कापा म्हणा काय काय.
तू नसते
हां, day to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Sonakshi.
Happy birthday, Sonakshi. Happy birthday. मेणबत्ती फुकती.
हां कापा, काप ना बाळा, काप.
कापलं की
हां काप, कापमधून चारायचं शंभूला, पप्पाला, सगळ्यांना.
पोळतंय नाही पोळत.
काढते.
तर बघा आमच्या नंदबाईंनी केक आणलेला आहे, आमच्या ताईंनी केक आणलेला आहे. आणि ते सगळे लेकरं खायला लागलेत केक. शंभूच बाप गेल्यात पाणी आणायला. दाडाला लागला का दुखत आहे. आमच्या ताई गेल्यात बाहेर.
ते आल्यावर केक खातात. ताई.
बोलू.
बोलू.
आते. वर गेली.
भारी केक.
उरल्या खाली गेली.
छान आहे बरं का ताई केक, एकदम भारी टेस्ट आहे. मी त्या दिवशी नाही खाल्ला जास्त केक, कारण त्या दिवशी एवढी टेस्टच नव्हती.
होय. रसबिरी कुठे? हे असंच होता काळं कलर नाव काय झालं?
छान केक आहे. कसा आहे ताई केक?
दाखवतो.
तुला वाटतं का? तुला म्हणायचा शुभंगीला.
हा.
मला माहित होतं का? मी स्टेटस मला
तुला माहिती होतं की.
मला माहिती होतं.
सांगितलं.
तू मेरा दिल.